नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील 3 दिवसात अनेक भागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या हजेरी राहणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर पुणे वेधशाळेच्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा पुढे सरकणार असल्यामुळे पूर्व ईशान्येकडे याचा दाब वाढणार आहे. तर ईशान्येकडील राज्यात पूर्व विदर्भात पुढील 2 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दरम्यान 24 आणि 25 डिसेंबर रोजी विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे तसेच मराठवाडा व मध्य महाराष्ट्रातही या पावसाची आर्द्रता वाढणार असल्याने काही ठिकाणी ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. तर कमाल आणि किमान तापमान वाढ होत होत असून 25 ते 29 डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह राहून किरकोळ भागात हलका पाऊस हजेरी लावेल आणि दररोज सकाळच्या वेळी दाट धुके पडतील असा अंदाज आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तर हे ढगाळ वातावरण 30 डिसेंबरपर्यंत कायम राहील आणि पुन्हा थंडीला सुरुवात होईल अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.